शुभ सकाळ. अशी झालेली आहे आज सकाळची सुरुवात. हे बघा काय बनवले बाळा, हे काय बनवले?
आमची रूम आहे.
तुमची लूम आहे का? तुम्ही खाली बसलाय आणि तुमचे वाघ, शिव, हाती, बैल सगळे सोप्यावर बसलेत की. आ असं कसं काय? का असंच असतंय? आय
आम्ही बी वरती बसतो.
होय का? बसा बरं बघू. असं बसतो होय. ही तर बघ, I I I घोड्यावर. आई देवा. इथं इथं इथं. हा पोळला. हा खा, फू करून खा. त्याला चार अगोदर, त्याला चार, त्याला चार. अजून आमच्या आंघोळ्या झाल्या नाहीत. आम्ही खोटं बोलत नाही, जे काही खरं आहे ते खरं आहे. खरंच आम्ही तिघांना पण आंघोळ्या केलेल्या नाही. आणि ह्या दोघांसाठी नाश्ता बनवून दिलाय. काय बनवलाय? तुपातला शिरा. तर हे दोघं नाश्ता करतील तोपर्यंत मी आंघोळ करून घेते. मला प्रत्येक वेळेस आंघोळीला जाताना, कपडे धुवायला जाताना जुगाड करून जावं लागतं. ह्या दोघाला कुठं तर कामाला लावायचं आणि मग गायब व्हायचं, नाही तर मग आलेच पाण्यात खेळायला. झालं शिला? सम्राट आवडलं का? आवडलं आवडलं. हा हाताला लागलं. आ यमी यमी आ आ डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक आ आ आ. तुम्ही हॅपी तर मम्मा हॅपी. आणि ताक घेतलंय, ताकामध्ये हळद आणि मीठ, शिंदलोन मीठ,
जिरे मोहरी, हिंग, हे भाजका शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट.
चिल्लर.
जोडी चालली फुलं आणायला, जय बाप्पा करायला. आज आहे संडे. हळू
हा, नाही.
हां जा फुलं घेऊन या जय बाप्पाला. खाली घेऊन जाणार आहे का बाळाला?
हम्म.
नको खाली, इथं उभं कर.
मी येताना घेऊन येतो.
अरे पायऱ्या उतरायला येत नाही त्याला, नको.
मी घेऊन जातो ना.
ते तुझं
रांगोळी घालतोय.
देवपूजा केला? कसली असली?
फुलं घालायची अजून.
होय बरं घाला. आजची पूर्ण देवपूजा समर्थची आहे. आणि जय श्रीराम काढलाय. कुठलं बघून काढला जय श्रीराम?
बिन बघता.
म्हणा ना.
हम्म.
ओके, छान छान, खूप छान. तर सुट्टीचं असं पोरांना काम लावलं पाहिजे तरच ते शिकतात. आहे रविवार आणि रविवारचं काहीतरी चटपटीत लागतं समर्थाला त्याच्या मनासारखं. जिरे मोहरी, कसुरी मेथी, हिंग, थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळं तिखट, भिजवून घेतलेले सोयाबीन, शिजवून घेतलेला भात मिक्स करायचं. वरून टाकूया आपलं घरगु घरगुती ताजं तूप, थोडासा पावभाजी मसाला आणि थोडासा गरम मसाला सुहाणाचा, आणि मिक्स करून घेऊया. तर गरम गरम आपला सोयाबीन भात तयार आहे. तर समर्थला कांदा, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो अजिबात आवडत नाही, त्यामुळे एकदम सिंपल बनवलं आहे. हे बघा, दही आणि सोयाबीनचा साधा सुद्धा भात घेतला आहे मी खायला जेवणामध्ये आज. छान झालं.